ठाकरे हे विधानसभेचे विरोधी पक्षनेते होण्याची शक्यता आहे. ठाकरेंची shivsena विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या सेनेकडून आदित्य ठाकरे आणि bhaskarjadhav यांचं नाव चर्चेत आहे. मात्र पक्षातील नेत्यांकडून आदित्य ठाकरे यांच्या नावाला पसंती दिल्याची चर्चा आहे. bhaskarjadhav यांच्या नावाला पक्षांतर्गत विरोध असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात विरोधी पक्षनेते पदावरती नेमके कुठले नेते बसतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. bhaskarjadhav आणि आदित्य ठाकरे यांची या नावांची सध्या चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आदित्य ठाकरे आणि bhaskarjadhav यांचं नाव चर्चेत आहे. कोणाची वर्णी लागू शकते? काय पक्षांतर्गत घडामोडी घडतायत सध्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये?
कारण आपण जर बघितलं असेल तर आदित्य ठाकरे आणि bhaskarjadhav यांचं नाव जरी चर्चेत असलं तरी सर्वाधिक पसंती जी आहे ती आदित्य ठाकरे यांच्या नावाला आहे आणि आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते होऊ शकतात अशी आपल्याला ठाकरेंच्या शिवसेनेतील एका वरिष्ठ नेत्याने माहिती दिली. मी खरं तर याची कारणं देखील त्या वरिष्ठ नेत्याला विचारली, त्यावेळी त्यांनी सांगितलं आतापर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेचा अर्थात इतिहास असा आहे, जो जो शिवसेनेचा विरोधी पक्षनेता झाला एकतर तो पक्षातून बाहेर पडला किंवा त्याने वेगळा पक्ष स्थापन केला. त्यामध्ये पहिलं नाव जर असेल तर नारायण राणे. नारायण राणे सुरुवातीला विरोधी पक्षनेते झाले आणि त्यानंतर त्यांनी shivsena सोडली आणि काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर दुसरं नाव असेल विरोधी पक्षनेते होते रामदास कदम. रामदास कदम विरोधी पक्षनेते झाले आणि त्यानंतर ते एकनाथ शिंदेच्या खरा तर शिवसेनेत गेले, ते देखील गेले आणि एकनाथ शिंदे देखील विरोधी पक्षनेते होते. हा इतिहास आहे ठाकरेंच्या शिवसेना. त्यामुळे bhaskarjadhav यांना जर विरोधी पक्षनेता केलं तर पुन्हा ती पुनरावृत्ती होणार नाही ना, कारण आपण जर बघितलं असेल तर मागील काही वर्षात जे जे विरोधी पक्षनेते झाले एकतर ते त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले किंवा त्यांनी पक्ष स्वतःचा विलीन करून घेतला. त्यामध्ये आपण पाहिलं असेल राधाकृष्ण विखे पाटील जे विरोधी पक्षनेते काँग्रेस होते ते नंतर भाजपमध्ये आले. अजित पवार स्वतः विरोधी पक्षनेते होते, मात्र ते नंतर संपूर्ण पक्ष घेऊन महायुतीसोबत गेले. त्यामुळे ही पुनरावृत्ती जी आहे ती पुन्हा होऊ नये याची खबरदारी ठाकरेंकडून खऱ्या अर्थाने घेतली जाते आणि याचमुळे आदित्य ठाकरे यांच्यासारखा एक हुकमी एक्का जो आहे तो विरोधी पक्षनेतेपदी विराजमान करायचा आणि राज्यभर त्यांचे दौरे करायचे, कारण आदित्य ठाकरे यांच्या नावाला खऱ्या अर्थाने क्रेज आहे. आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्याला खऱ्या अर्थाने युवा मतदारांची पसंती आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे जर राज्याचे विरोधी पक्षनेते झाले तर त्याचा अर्थातच फायदा जो आहे तो एक शिवसेनेला होईल उद्धव ठाकरेंच्या आणि अर्थात महाविकास आघाडीला होईल. त्यामुळे आदित्य ठाकरे यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर आहे. आता अर्थात ही सगळं जरी नाव आघाडीवर असलं तरी अध्यक्ष काय भूमिका घेत आहेत तर ते महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपल्याला खऱ्या अर्थाने जी माहिती मिळते, जर bhaskarjadhav यांचं नाव पुढे गेलं तर त्याला विरोध होऊ शकतो, कारण भाजपचाही प्रचंड bhaskarjadhav यांना विरोध आहे. कारण bhaskarjadhav यांनी ज्यावेळी सत्तेत असताना एक निर्णय घेतला होता, भाजपचे आमदार निलंबित केले होते, तो राग भाजपच्या मनात अजूनही आहे. त्या तुलनेत आदित्य ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे, कारण ते ठाकरे घराण्यातले आहेत. आणि आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस, uddhavthackeray, aadityathackeray भेटीगाठी घेत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जी टीका होत होती सामनातून ती आता सौम्य झाली आहे.
अगदी
आता देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होत आहे. ही एक जमेची बाजू आहे.
नक्कीच सुशांत, खरं तर bhaskarjadhav आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये कोणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
याचमुळे कुठेतरी जर
खूप खूप धन्यवाद.